केवळ पाठ्यपुस्तकांअभावी विद्यार्थी शाळेपासून वंचित राहू नये तसेच शिक्षणामधून गळती होऊ नये म्हणून महाराष्ट्र आणि केंद्र शासनाने मोफत पाठ्यपुस्तके योजना समग्र शिक्षा अभियानाअंतर्गत सुरू केली आहे. त्यानुसार पहिल्याच टप्प्यामध्ये छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेला शंभर टक्के पाठ्यपुस्तके प्राप्त झाली आहेत. छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेचे आयुक्त तथा प्रशासक जी श्रीकांत यांच्या संकल्पनेतून शाळेमध्ये smart school to best school हा उपक्रम राबवला जात आहे. त्याअंतर्गत शाळा उघडण्याच्या पहिल्याच दिवशी विद्यार्थ्यांच्या हातामध्ये पाठ्यपुस्तके मिळावीत म्हणून महानगरपालिका समग्र शिक्षा अभियानाअंतर्गत शिक्षण विभागाने फेब्रुवारी महिन्यामध्येच इयत्ता पहिली ते आठवीमधील एक लाख वीस हजार चारशे अडुसष्ट विद्यार्थ्यांसाठी पाच लाख बारा हजार चारशे दोन पाठ्यपुस्तकांची मागणी बालभारती पुणे यांच्याकडे महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषद मुंबई यांच्या मार्गदर्शक सूचनानुसार करण्यात आली होती. त्यानुसार पहिल्याच टप्प्यामध्ये शंभर टक्के पाठ्यपुस्तके प्राप्त झाली आहे. यावर्षी पावसाळा लागण्यापूर्वी मे अखेरपर्यंतच शहरातील सर्व महानगरपालिका आणि खासगी अनुदानित शाळांना पाठ्यपुस्तके वितरण करण्याबाबत आयुक्त तथा प्रशासक जी श्रीकांत यांनी सूचना दिल्या. सत्तावीस मे ते तीस मे दरम्यान शाळांना पाठ्यपुस्तके शहरातील महानगरपालिका केंद्रीय प्राथमिक शाळा बन्सीलाल नगर, महानगरपालिका केंद्रीय प्राथमिक शाळा जुबली पार्क, महानगरपालिका केंद्रीय प्राथमिक शाळा हर्सुल तसेच महानगरपालिका केंद्रीय प्राथमिक शाळा सिडको एन सेवन यासह महानगरपालिका प्राथमिक शाळा उस्मानपुरा, महानगरपालिका प्राथमिक शाळा सिडको एन अकरा, new high school Chikalthana, Milind high school Chhavani या शाळांमधून अंतर्गत शाळांना पाठ्यपुस्तके पुरवली जात आहे. न्यू हायस्कूल चिकलठाणा या शाळेमध्ये अंकुश पांढरे उप आयुक्त तथा शिक्षण विभाग प्रमुख यांच्या हस्ते पाठ्यपुस्तके वितरण शुभारंभ करण्यात आला. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आणि प्रास्ताविक ज्ञानदेव सांगळे यांनी केलं होतं. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सर्व कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले. तसेच सर्व केंद्रीय मुख्याध्यापक यांच्या हस्ते त्या त्या केंद्रीय शाळेमध्ये पाठ्यपुस्तके वितरण शुभारंभ करण्यात आला. छत्रपती संभाजीनगर महानगरपालिका ही एकमेव अशी महानगरपालिका आहे जी शाळा भरण्या अगोदर एकवीस दिवस पाठ्यपुस्तके महानगरपालिका हद्दीतील सर्व पात्र शाळांना पुरवठा करत आहे.